मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवड पेट्रोल पंप चौफुली येथे दोन दुचाकीचा अपघात. अपघातात एक मयत तर एक जखमी. दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात ते पावणे आठ वाजेच्या सुमारास चांदवड शहरातून पिण्याचे पाणी स्कूटी नंबर एम एच पंधरा एफ एस साठ त्रेपन्न हिच्यावरून घेऊन कोंबडवाडी येथे मुंबई आग्रा महामार्गाने जात असताना त्यावेळेस सोग्रस ते मालेगाव येथे जाणारा दुचाकी स्प्लेंडर नंबर एम एच पंधरा के ए अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर या दोन्ही मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन त्यामध्ये अशोक लक्ष्मण खैरे, वयवर्षे अठ्ठावन्न, राहणार कोंबडवाडी, चांदवड येथील असून त्यांच्या डोक्यास, पायास व उजव्या हाताच्या कमरेजवळ गंभीर मार लागल्यामुळे त्यांना उपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे आणले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून त्यांचा मयत घोषित केला. त्यानंतर दुचाकी स्प्लेंडर चालक हा देखील झालेल्या अपघातामध्ये जखमी झाला आहे, म्हणून चांदवड सुविधा हॉस्पिटल येथे उपचार घेत आहे, अशी माहिती चांदवड पोलिसांकडून मिळत आहे. तर या घटनेचा तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन राऊत हे तपास करीत आहे.